स्वाध्याय इयत्ता ८ वी, विषय मराठी, पाठ क्रमांक २, माझ्या देशावर माझे प्रेम आहे. प्रश्न पहिला, पाठाच्या आधारे थोडक्यात स्पष्ट करा. अ. प्रतिज्ञा. प्रतिज्ञा म्हणजे वचन देणे किंवा घोर निर्धार करणे होय. याचा अर्थ आपल्या आयुष्यातील सर्वश्रेष्ठ ध्येय प्राप्त करण्यासाठी आपण वचन देतो किंवा घोर निर्धार करतो. ते ध्येय प्राप्त करण्यासाठी वाटेल ते कष्ट उपसण्याची आपली तयारी असते, प्राणांचीही बाजी लावण्याची आपली तयारी असते. असा पराकोटीचा निश्चय म्हणजे प्रतिज्ञा होय. आ. सस्यश्यामला माता. हिरव्या पिकांनी बहरून आलेली धरणी माता म्हणजेच सस्यश्यामला माता असे होय. सस्य म्हणजे धान्य. शेते पिकांनी डौरून आली की त्यांचा रंग गडद हिरवा बनतो. गडदपणामुळे तो काहीसा सावळा दिसतो, म्हणून ती श्यामला दिसते. धान्याच्या पिकांनी डौरून आलेली धरणी माता म्हणजे सस्यश्यामला माता होय. या शब्दातून आपल्या देशाची संपन्नता, समृद्धी व्यक्त होते. प्रश्न दुसरा, खालील आकृत्या पूर्ण करा. अ. १. भारत माता की जय मधील भारत माता म्हणजे भारतातील लोक. २. महात्मा गांधींनी सांगितलेली प्रेमाची दोन वैशिष्ट्य, सक्रियता, सुबुद्धता. आ. देशावरील प्रेम सिद्ध होण्यासाठी लेखकाने पाठात सांगितलेल्या विविध कृती. उत्तर, नवनिर्माणासाठी रचनात्मक काम करणे, आपल्या पोटापलीकडे पाहायला शिकणे, हातात झाडू घेऊन गावाची शास्त्रीय पद्धतीने साफसफाई करणे, आपल्या कामाचा देशावर काय परिणाम होईल असा विचार करीत कोणतेही काम करणे. प्रश्न तिसरा, खालील विचार कोणाचे आहेत ते लिहा. आपण विचार बघूया. अ. भारत माता म्हणजे भारतातील सर्व लोक, हा विचार पंडित जवाहरलाल नेहरू यांचा आहे. आ. प्रेम निष्क्रिय असूच शकत नाही, हा विचार महात्मा गांधी यांचा आहे. ई. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, हा विचार साने गुरुजी यांचा आहे. प्रश्न चौथा, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. अ. प्रतिज्ञेतील एखाद्या शब्दाचा अर्थ जाणून घेताना व कृतीत आणतानाचा तुमचा अनुभव लिहा. उत्तर, शाळेच्या पहिल्या दिवशी मी प्रतिज्ञा केली होती. रोज नियमाने सकाळी लवकर उठून अभ्यास करायचा. पहिल्याच दिवशी मी खरोखर खूप अभ्यास केला. पाठ्यपुस्तक वाचत बसलो. सुट्टीतील काही विषयांचा गृहपाठ शिल्लक राहिला सरांना मी कारण सांगितले, त्यांना आनंद झाला. ते रागवलेच नाहीत. त्यांनी एक सूचना केली, वेळापत्रक तयार कर. मी वेळापत्रक करायला घेतले. मनासारखे होतच नव्हते. माझे मित्र तर हसायला लागले. अरे, सर्व विषयांचा वेळ कमी जास्त होतोय. मित्रांचे असे शेरे ऐकल्यावर मी गोंधळून गेलो. कागदाच्या कागद मी फाडून टाकत होतो. प्रत्यक्ष अभ्यासापेक्षा वेळापत्रकात माझा वेळ जाऊ लागला. शेवटी बाबांनीच मला वेळापत्रक तयार करायला शिकवले. आता मी त्यानुसार अभ्यास करतोय व काही प्रमाणात प्रतिज्ञा यशस्वी झाली आहे. आ. तुमच्या आईचे तुमच्यावरील प्रेम व्यक्त करणारा एखादा प्रसंग थोडक्यात लिहा. उत्तर. उन्हाळ्याच्या सुट्टीत माझे छोटेसे ऑपरेशन झाले. त्या काळात मला चालणे बसणे थोडे अवघड होत होते. त्यावेळेस आईने माझी खूप काळजी घेतली. मला त्रास झाल्यावर तिच्या चेहऱ्यावरचे दुःख मला जाणवत होते. मला स्वतःला अंघोळ करता येत नव्हती, तेव्हा आईच मला काळजीने व्यवस्थित अंघोळ घालायची. आई मला जेवण भरवत असे. प्रत्येक जेवणाच्या घासात तिचं प्रेम ओसंडून वाहत होतं. तिच्या ह्या प्रेमामुळेच मी लवकरच ठणठणीत झालो. म्हणूनच म्हणतात, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. चला तर आपण आता खेळूया शब्दांशी हे सदर अभ्यासूया. अ. समान अर्थाचे जोड शब्द तयार करा. उदाहरणार्थ पालन पोषण. 1. दंगा, दंगा मस्ती. 2. कोड, कोड कौतुक. 3. थट्टा, थट्टा मस्करी. 4. धन, धन दौलत. 5. बाजार, बाजार हाट. आ. गटात न बसणारा शब्द ओळखा व तो शब्द गटात का बसत नाही यामागील कारण सांगा. 1. मी, आपण, रत्ना, त्यांचे. गटात न बसणारा शब्द रत्ना. गटात रत्ना हे एकच नाम आहे. उरलेले तीनही शब्द सर्वनामे आहेत, म्हणून रत्ना हा गटात न बसणारा शब्द आहे. 2. राहणे, वाचणे, गाणे, आम्ही. गटात न बसणारा शब्द आम्ही. गटात आम्ही हे एकच सर्वनाम आहे. उरलेले तीनही शब्द क्रियापदे आहेत, म्हणून आम्ही हा गटात न बसणारा शब्द आहे. 3. तो, हा, सुंदर, आपण. गटात न बसणारा शब्द सुंदर. गटात सुंदर हे एकच विशेषण आहे. उरलेले तीनही शब्द सर्वनामे आहेत, म्हणून सुंदर हा गटात न बसणारा शब्द आहे.
4. भव्य, सुंदर, विलोभनीय करणे. गटात न बसणारा शब्द करणे. गटात करणे हे एकच क्रियापद आहे. उरलेले तीनही शब्द ही विशेषणे आहेत, म्हणून करणे हा शब्द गटात न बसणारा आहे. ई. खाली दिलेल्या शब्दांचे तक्त्यात वर्गीकरण करा. गाव, गावे, देश, काम, शेला, सनंग, मुलगा, मूल, मुले, आई, यंत्र, रेल्वे, विश्व, शक्ती, भूमी, चित्र, हवा, पाणी, निसर्ग, गीत, भाषा. सर्वप्रथम आपण पुल्लिंग गटात बसणारे शब्द बघूया. देश, शेला, मुलगा, निसर्ग. नंतर स्त्रीलिंग या गटात बसणारे शब्द बघूया. गावे, मुले, आई, रेल्वे, शक्ती, भूमी, हवा, भाषा. आता पुढे आपण नपुसकलिंग या गटात बसणारे शब्द बघूया. गाव, काम, सणंग, मूल, यंत्र, विश्व, चित्र, पाणी, गीत. ई. खालील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. गगनभेदी घोष करणे. स्वातंत्र्यदिनी जमलेल्या सर्व विद्यार्थ्यांनी भारत माता की जय असा गगनभेदी घोष केला. रचनात्मक काम करणे. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधींनी अनेक चळवळींच्या माध्यमातून रचनात्मक काम केले. पोटापलीकडे पाहणे. मनाच्या निर्मळ आनंदासाठी माणसाने पोटापलीकडे पाहायला शिकायला पाहिजे. कचाट्यात सापडणे. शालांत परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर मोहन शास्त्र शिक्षण घ्यावे की वाणिज्य शिक्षण घ्यावे या कचाट्यात सापडला. आपण समजून घेऊया या सदरातून आज आपण व्याकरण अभ्यासणार आहोत. वाचा व उत्तरे लिहा. प्रमुख विद्यार्थी क्रमांक बक्षीस प्रथम पाहुणे दिले. अ. वरील शब्दसमूह वाक्य आहे काय? बघा, वाक्य वाटतं का रे? नाही. त्याच्या पुढचा प्रश्न विचारला आहे, वरील शब्दसमूहातून अर्थबोध होतो का? नाही. वरील शब्द मूळ रूपात आल्यामुळे या शब्दांच्या समूहाद्वारे कोणताच अर्थबोध होत नाही आणि अर्थबोध होत नसेल तर ते वाक्य नसतेच. ई. अर्थबोध होण्यासाठी वाक्य कसे लिहावे लागेल ते लिहा. चला तर आपण वाक्य लिहूया. जेव्हा आपण प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्याला प्रथम क्रमांकाचे बक्षीस दिले अशी रचना करतो तेव्हाच ते अर्थपूर्ण वाक्य होते. अधोरेखित अक्षरांकडे नीट लक्ष दिल्यास तुमच्या लक्षात येईल की येथे शब्दांच्या मूळ रूपात बदल झाला आहे. तो कसा बघूया. पाहुणे, पाहुण्यांनी, विद्यार्थी विद्यार्थ्याला, क्रमांक क्रमांकाचे. त्यामुळे काय झालं तर वरील वाक्याचा अर्थबोध होतो. अशा प्रकारे शब्दांचा वाक्यात उपयोग करताना त्यांच्या मूळ रूपात कधी बदल होतो, या बदलाला विकार म्हणतात. यावरून असे लक्षात येते की नामे व सर्वनामे यांचे वाक्यातील क्रियापदाशी किंवा इतर शब्दांशी येणारे संबंध ज्या विकारांनी दाखवले जातात त्या विकारांना विभक्ती असे म्हणतात. मग आपण आत्ता जे वाक्य अभ्यासले त्यामध्ये नी, ला, चे हे विभक्ती प्रत्यय आहेत. आपण विभक्तीची वैशिष्ट्य बघूया. पहिले वैशिष्ट्य, नामांना व सर्वनामांना प्रत्यय लागून विभक्तीची रूपे तयार होतात. आणि दुसरे वैशिष्ट्य आहे, ही रूपे क्रियापद व इतर शब्द यांच्यातील संबंधांशी निगडीत असतात. दोन महत्त्वपूर्ण गोष्टी लक्षात ठेवा. नामाचे किंवा सर्वनामाचे विभक्तीचे रूप तयार करण्यासाठी त्यांच्यापुढे जी अक्षरे जोडली जातात त्यांना प्रत्यय असे म्हणतात. आणि दुसरं महत्त्वपूर्ण गोष्ट लक्षात ठेवा, विभक्तीचे प्रत्यय लागण्यापूर्वी नामाच्या किंवा सर्वनामाच्या मूळ रूपात जो बदल होतो त्याला सामान्य रूप म्हणतात. आपण एक छोटंसं उदाहरण अभ्यासूया. समजा आपल्याकडे शब्द आहे झाडाला, यातला मूळ शब्द आहे झाड, त्याला प्रत्यय लागले आहे ला आणि त्याचे सामान्य रूप आहे झाडा. अशा रीतीने प्रत्यय आणि सामान्य रूप आपण या ठिकाणी अभ्यासले.